नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण या टॉपिकवर व्हिडिओ पाहणार आहोत. हा टॉपिक MPSC police भरती व इतर महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आपण थंड हवेचे ठिकाण आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण सुरू करूया. मित्रांनो, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. येडशी हे थंड हवेचं ठिकाण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. येडशी हे थंड हवेचे ठिकाण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण, भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण, खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कोयनानगर, कोयनानगर हे थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोयनानगर हे थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मोखाडा हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. मोखाडा हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. गाविलगड हे थंड हवेचे ठिकाण, गाविलगड हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. गाविलगड हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. सुवर्णमाळ हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. सुवर्णमाळ हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे.
जव्हार हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. जव्हार हे थंड हवेचे ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे. किल्ले अंतूर हे थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. किल्ले अंतूर हे थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. अंबाझरी हे थंड हवेचे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. अंबाझरी हे थंड हवेचे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. इगतपुरी थंड थंड हवेचे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. इगतपुरी थंड हवेचे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुमच्या मित्राला शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.